डॉक्टर साहेब, ओ गवडी डॉक्टरजी.
बोला ना.
साहेब, एक लाख रुपये आणले साहेब.
आणले का पैसे?
आता का केलं काय नाही माझं मला माहित आहे.
ठीक आहे ना.
माझ्या पत्नीचं ऑपरेशन करा साहेब.
हो, आता ऑपरेशन करायसाठी नेतो आम्ही.
ठीक आहे साहेब.
चला. भाऊ, दिलीप भाऊ, ऑपरेशन काही सक्सेस झालं नाही. ऑपरेशन थिएटर मध्ये नेलं पण ऑपरेशन काही सक्सेस झालं नाही.
म्हणजे
ऑपरेशन सक्सेसच झालं नाही ते.
साहेब एक लाख रुपये मी तुम्हाला दिले हो. तुम्ही म्हणलं की तुमच्या पत्नीचं ऑपरेशन करावं लागतं.
तुमची पत्नी दहा लाख रुपये देऊन जीव वाचू शकत नाही.
अरे अरे परमेश्वरा, म्हणजे माझी पत्नी वाचू शकत नाही?
नाही ना.
नाही साहेब.
हो, छातीमध्ये कॅन्सर झालेला आहे तिला.
अरे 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 देवा, काय माझ्या नशिबाचा खेळ रे परमेश्वरा, वाचवा हो माझ्या पत्नीला.
साहेब, जेवढा प्रयत्न करायचा होता तेवढा केला आम्ही, पण आता तुमची पत्नी वाचू शकत नाही. घरी घेऊन जा तुम्ही आता.
अरे अरे परमेश्वर, खूप विचारात मारलास रे, खूप विचारात मारलास रे. पैसा नव्हता तेव्हा एक एक रुपया जमा करून आणला रे बेटा. आज डॉक्टर ऑपरेशन करूनही माझी पत्नी वाचू शकत नाही म्हणते. बाबा कसं झालं होय बाबा, कसं झालं?
का करून बाबा, कर्माचे भोग आपल्या आपल्याला भोगावंच लागते. देवानं आपल्या पदरात एवढं मोठं दुःख टाकलं रे. हा लाईनेला मोठा झालो रे, घास गुटखा खाऊन आपण आपला संसार थाटा माटाने थाटला.
आता पर्याय नाही बाबा, आपली माझी बायकोला घरीच न्यावं लागेल, कारण ते मरणाच्या वाटेला लागली आता.
हो ना बाबा.
माझ्या नशिबाचं कोण झालं बाबा.
परमेश्वरा, पत्नी हसती नाही, बोलती नाही हो. डॉक्टरने सांगितलं बायकोला घरी घेऊन जा. आणि या बेवस अवस्थेमध्ये माझी पत्नी माझ्या घरामध्ये पडून आहे. देवा, अरे कोठी लाभलाच ना माझ्यासाठी. अरे चार दिवस सुखाचे अन्न नाही खाऊ दिलास रे. लाख रुपया दिले रे माझ्या बायकोसाठी. अरे अरे परमेश्वरा, शांता, अरे शांता, अरे कोठे मी पाहिलं, कोठे मी पाहिलं माझे राणी, माझे राणी तुला कोठे मी पाहिलं माझे राणी, माझे राणी ग तुला
कोठे मी पाहिन हो माझे राणे, माझे राणे गादेला, कोठे मी पाहिन माझे राणे ग तुला.
कोठे मी पाहिलं माझे राणी, माझे राणी तुला कोठे मी पाहिलं माझे राणी, माझे राणी तुला.
कुठे मी पाहिन हो माझे राणे, माझे राणे गादला, कुठे मी पाहिन हो माझे राणे ग तुला.
एक तरी शब्द माझे बाई, अन एक तरी शब्द माझे राणी, राणी माझ्याशी बोलव. एक तरी शब्द माझे राणी, राणी माझ्याशी बोलवा.
अहो माझ्याशी बोलावा एका तरे जमदा अहो माझ्याशी बोलावा.
एक तरी शब्द माझे राणी, राणी माझ्याशी बोलव. एक तरी शब्द माझे राणी, राणी माझ्याशी बोलव.
एका तरे जमदा माझे राणे अहो माझ्याशी बोलावा. एका तरे जमदा माझे राणे अहो माझ्याशी बोलावा.
देवा, नाही चांगलं केलं रे माझ्यासोबत रे. देवा, माझ्या पत्नी मरण्याच्या वाटेला लागली रे. फुटले रे माझे नशीब. एक एक रुपया माझ्या पत्नीच्या जीवासाठी गोळा केला रे. अरे पत्नीला कधी मला वाईट शब्दात नाही बोलले रे देवा. अरे फुटले नशीब माझे, आली आवदया कर्माची कर्म रे जार माझ्या कर्म.
कर्माचे कर्म फुटले नसेब माझे आले अवताचा कर्माचे कर्म रेषा माझ्या कर्माचे कर्म रेषा कर्माचे कर्म रेषा माझ्या कर्माचे कर्म रेषा.
फुटले नशीब माझे देवा, कोटी लपला रे माझ्यासाठी, कोटी लपला रे देवा. वाचव रे माझ्या पत्नीले, वाचव रे देवा. अरे अरे
फुटले नसेब माझे आले अवताचा कर्माचे कर्म रेषा माझ्या कर्माचे कर्म रेषा कर्माचे कर्म रेषा माझ्या कर्माचे
अरे फुटले नशीब माझे, आली अवदशा, कर्माची कर्मरे त्यार. परमेश्वरा, काय उरलेलं माझ्याजवळ? माझी पत्नी जर मरून गेली तर माझा संसार वाया जाईल रे. बाबा, काय करू आता?
बाबा दिलीप, आता लढल्यानं काही फायदा नाही रे बाबा. आपल्या जवळ एकच पर्याय आहे. मले नरेश काकाजींना नाही का चांगला मार्गदर्शन केलं. पाय तुले एक समजवतो एक गोष्ट. बाबा जुमदेवजीचा असा एक मार्ग आहे का त्या मार्गामध्ये चांगल्या चांगल्या बिमाऱ्या दूर होतात. त्या मार्गामध्ये चांगल्या चांगल्या कॅन्सर काय ना मोठ्या मोठ्या बिमाऱ्या अशा दूर होतात. त्यानं मला एक मार्गदर्शन केलं. आपण नाही का सगळं देव धर्म सोडायचं, हे भूताले पे- पेढे वाटणं सोडायचं आणि बाबाच्या चरणी जायचं बाबा. आता
काय सांगू बाबा?
आता बाबाच्या चरणी जायचं. जे होईन ते होईन, मराची मरण आणि वाचाची वाचन. आपल्यावर दुर्दशा जशी आली तशी आपल्याला आता डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. तर आपल्याला हे सगळे सोडा लागल सोंगडोंग आणि आता आपल्याला बाबाच्या चरणी गेलं पाहिजे बाबा. मी तू आता बसून राह, मी नरेश काकाजीकडे जातो आणि त्याला बोलून आणतो.